अंगावर कशाला घेताय? माझ्या जागेवर बसला ते विसरू नका. हे प्रयत्नपूर्वक काम तुम्हाला मला त्या ठिकाणी करावं लागेल. बरं झालं आता तुम्ही संघटनेची रचना कशी करावी हे तुम्ही सांगितलं. फोटो टाकला नाही टाकला तरी चालेल. तुम्हाला नाही बोलत बाबा, मी जनरल बोलतोय. अंगावर कशाला घेताय? माझ्या जागेवर बसला ते विसरू नका. भान रखो कभी कभी ऐसे गल बैठो बैठो आता बसून. अरे मी देतो ना परवानगी, अरे मी दिली ना परवानगी बाबा. बस आता काय हसतो काय आता मी? एकेचाळीस वर्ष झाली बाबा सगळं बघत लहानपणापासून, आता काय नवीन काय? हे प्रयत्नपूर्वक काम तुम्हाला मला त्या ठिकाणी करावं लागेल. बरं झालं आता तुम्ही संघटनेची रचना कशी करावी हे तुम्ही सांगितलं. फोटो टाकला नाही टाकला तरी चालेल. तुम्हाला नाही बोलत बाबा, मी जनरल बोलतोय. अंगावर कशाला घेताय? माझ्या जागेवर बसला ते विसरू नका. भान रखो कभी कभी ऐसे गल बैठो बैठो आता बसून. अरे मी देतो ना परवानगी, अरे मी दिली ना परवानगी बाबा. बस आता काय हसतो काय आता मी? एकेचाळीस वर्ष झाली बाबा सगळं बघत लहानपणापासून, आता काय नवीन काय?